गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत ढोल ताशाच्या गजरात आपल्या दहा दिवसांच्या पाहुण्या गणरायाला मोठ्या जड अंतकरणाने निरोप देण्यात आला आहे. सकाळपासूनच शहरातल्या विविध भागात गणरायाचे विसर्जन करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. लहान मोठ्या मंडळांसह घरगुती बाप्पाचं ढोल ताशाच्या गजरात गुलालाचे उधळण करत बाप्पाला निरोप देण्यात आला. यावेळी पांझरा नदीच्या किनारी असलेल्या विविध ठिकाणी नागरिकांनी गणरायाचं धार्मिक विधीनुसार विसर्जन केलं आहे. तर दहा दिवस घरातल्या लहान मोठ्यांसह चिमुकल्या मुलांशी मैत्री झालेल्या बाप्पाला निरोप देताना चिमुकल्यांना अश्रू अनावर झाल्याचं दिसून आलं. यावेळी अनेक चिमुकल्यांनी बाप्पाला विसर्जन करू नका, आपल्या घरीच ठेवा असं म्हणत आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. दरम्यान धुळ्यातल्या श्रीषा पाटील व लावण्या दरेकर या दोन चार वर्षीय चिमुकल्यांचा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झाला आहे.
ती खरंच रडते ती.
का बरं रडते बेटा? का बरं रडते? का बरं रडते? काय नाव तुझं? का बरं रडते तू? कुठं नाही जाऊ देणार? दहा दिवस लाडक्या गणरायाची मनोभावे सेवा केल्यानंतर अकराव्या दिवशी जड अंतकरणाने बाप्पाला निरोप देण्यात आला. मात्र गणरायाला निरोप देऊ नका, कायमस्वरूपी घरातच ठेवा असं म्हणत चिमुकल्यांनी हट्ट धरत अश्रूंना वाट मोकळी करून दिली होती. चिमुकल्यांच्या या निरागस भक्ती भावाचा आणि निस्वार्थ श्रद्धेचा प्रत्यय पुन्हा एकदा समोर आला आहे. यावेळी घरातील सदस्यांनी या चिमुकल्यांची समजूत काढताना दिसून आले.
आम्ही गणपतीच्या गळ्यामध्ये मोदकाची माळ करून दरवर्षीप्रमाणे आम्ही गणपतीला घालत असतो. तर त्याच्यामागे कारणं दोन आहेत की गणपती बाप्पा गावाला चालले तर त्याला एक रस्त्यामध्ये खाण्यासाठी शिदोरी म्हणून, आणि पाण्यातले जीवजंतू जे असतात, मासे असो नाही तर इतर कीटक प्राणी असू दे, तर त्यांना एक खाण्यासाठी आम्ही एक प्रसाद म्हणून त्यांना अर्पण केलेला असतो. तर ही आमची एक श्रद्धा भावना आम्ही नेहमी जपलेली आहे आणि शेवटपर्यंत.
मी ॲडव्होकेट रवींद्र नारायण पाटील बोलतो, कामगार नेता. गेले दहा दिवसापासून आमच्याकडं गणपती बसलेला आहे, गौरी पण बसलेल्या होत्या, परंतु आता जाताना तो गणपती बाप्पा गेला म्हणून ती आमची छोटी जी नात आहे ती खूप रडते आणि तिला आम्ही खूप काही समजवतोय, पण ती ऐकत नाही. आलं? आता हे जसं गणपतीचं जे स्रोत आहे, गणपतीचं जे सण आहे, हा याच्यासाठी आहे की आपल्या सर्वांनी एकमेकाशी प्रेमाने वागायचं आहे. त्याचप्रमाणे जे आपले भेदभाव आहेत आप एकमेकातले, ते सोडून जायचे आणि सगळ्यांनी मिळून मिसळून राहायचं. गणपती बाप्पा हा याच्यासाठीच येतो, सुख करता दुःख हरता. याचा अर्थ असाच आहे की सगळी काही सुख मिळायला पाहिजेत आणि दुःख.
गणेशोत्सव धुळे व्यापारी महासंघाने फार चांगल्या प्रमाणात आणि मोठ्या प्रमाणात साजरा केला. शहरातल्या विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना आमंत्रित करून त्या गणपतीच्या स्थापनेच्या दिवसापासून तर आजपर्यंत लोकप्रतिनिधी, व्यापार क्षेत्रातले प्रतिनिधी, मीडिया क्षेत्रातले प्रतिनिधी आणि राजकीय क्षेत्रातले प्रतिनिधी या सगळ्या प्रतिनिधींना प्रशासकीय लोक मान्यवरांना बोलवून गणपतीची आरती केली आणि गणपती देवाला साकडं घातलं की या शहराच्या विकासाला लवकरात लवकर घोडदौड मिळो आणि शहर विकासाच्या दृष्टीने जावो, यासाठी धुळे व्यापारी महासंघाने हा दुसरं हे दुसरं वर्ष आहे गणेशोत्सव साजरा करायला सुरुवात केलेली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.